शुभ सकाळ, रामकृष्ण हरी. तर मी असंच व्हिडिओ टाकला होता सासू सुनाच्याबद्दल. तर बऱ्याचशा सासांना खूप लागलं का बा असे व्हिडिओ टाकत्या, मग त्याच्यानेच पोरींला सापट सापडती बोलायला, पोरी तशा वागात्या. अहो पोरी पण तशा वागाते हे मला पण माहिती आहे, पण तुम्ही पण एवढं संधीचा फायदा नाही घ्यायचा ना. पोरीचे आईवडील जर गरीब राहिले तर तुम्ही पण समजून घ्यायचं ना. तुम्ही त्यावेळेस काय बोलल्या, तुमच्या पोरीला काहीच कमी पडणार नाही आमच्या घरी आल्यावर, द्या तुम्ही आम्हाला मुलगी. जेव्हा तुमच्या मुलाला मुलगी भेटत नव्हती तेव्हा तेव्हा चार चार वेळेस गरिबाच्या घरी यायचं, गरिबाला भरी घालायचं, करून न्यायचं आणि नंतर मुलीला टोमणे द्यायचे का तुझ्या बापाच्या घरी काय आणि तुझ्या बापाच्या घरी काय आहे. हं? असं काही वाटायला पाहिजे ना त्यांना पण. आणि मग मी व्हिडिओ टाकलं तर काय एवढ्या मिरच्या लागल्या आहे तुम्हाला? मी काय व्हिडिओ टाकायचं बंद कराल का तुम्ही? स तुम्ही तुम्हाला राग आला म्हणून? त्यावेळेस कसं भेटत नव्हती मुलगी तर तेव्हा कशी यायचे चार चार वेळेस गरिबाच्या घरी, तेव्हा कसं गोड लागलं तुम्हाला गरिबाचं घर. आणि आता गरिबाचं घर वाईट लागतं आहे तुम्हाला. आता गरिबाच्या घरी तुम्हाला खायला भेटत नाही, प्यायला भेटत नाही, तुमचे बहिष्कार उटकार होती नाही चार चार वेळा. त्याचं त्याच्यामुळं तुम्ही प लोकांच्या पोरीचा छळ करत्या का, पोराला शिकवत्या का तिच्या घरी काय आणि तिच्या घरी काय आहे? तुझं पोराला भाजायचं होतं म्हणून तू चार वेळेस त्या गरिबाच्या घरी गेली ना, आणि आता गरिबाला नाव ठेवती आणि आता म्हणते ती बाईला काय संबंध व्हिडिओ टाकायचा. मी काय तुझ्या एकटीवर नाही टाकते, जेवढ्या जेवढ्या बाया असा त्रास देत असेल ना इष्टिकी प्रॉपर्टीसाठी, दुसऱ्याच्या गा दुसऱ्याच्या जीवावर जीवन जगण्यासाठी जेवढ्या जेवढ्या बाया करत असेल ना सुनांना असा त्रास, सगळ्यांना मी असा व्हिडिओ टाकते, तुझ्या एकटीसाठी नाही टाकते. आपली स्वतःच्या मुलीला कसं आपल्याला जीवाला वाटतं, आपल्या मुलीने चांगलं राहावा, चांगलं करावा, आपल्या मुलीने मस्त चांगले कपडे घालावा, इकडं फिरावा तिकडं फिरावा. तसं दुसऱ्याच्या मुलीला नाही वाटत का अहो आपल्या पण जीव आहे, आपल्या नवऱ्याने घेऊन कुठंतरी जावा यावा. मग आपल्या आपल्या पोरीसाठी आपण किती करू शकतो. आपल्या पोरीला तिकडं कमी पडलं तर आपण इकडून पाठवू शकतो. मग का बरं ते आपण गरिबाची मुलगी करून आणली तर तिला नाही आपण पुरवू शकत का? आपल्याला तीच मुलगी कामं येणार आहे म्हातारपणाला, का मुलगी येणार आहे स्वतःची कामं? मुलगी येईल ना, दोन दिवस येईल आणि जाईल नेऊन तिची तिच्या घरी. शेवटी सूनच कामं येणार, सूनच ओढून ताडून कसं कवत नाही आपटून धोपटून तीच खडकावून येऊन टाकणार आहे. म्हणून काय मुलगी नाही येणार आहे पळत सगळं संसार सोडून तिचावाला. तुम्ही मुलीला किती पुरवा, किती पुरवा, मुलीला शेवटी सूनच कामं येणार आहे, सूनच सुतक धरणार आहे तुमचं. मग मी तर अशी सगळं खरं बोलून जाते, मला तर काय असं लुचूपुचू आवडत नाही. मग काय एवढं जड लागायला पाहिजे होतं? मी टाकला होता व्हिडिओ तर. जी बाई वागत असेल सुनासंग असं तिलाच लागेल, असं दुसऱ्यांना नाही लागणार. दुसरे म्हणशील बरोबर आहे. काही मुली वागत्या चुकून, आपण ते पण नाही म्हणते चुकून, काही मुलींचं चुकतं, त्यांनी पण असं नाही वागायला पाहिजे. मी त्याच्यावर पण व्हिडिओ टाकलेला आहे. काही मुली अशा चुकून वागत्या का ते सगळं आईबापाच्या शिकवणीवरून चुक चुकून वागत्या, त्या स्वतःच्या व शिकवणीवरून नाही वागत. ते त्यांना आईची फूस राहते, आई शिकवते असं करायचं तसं करायचं. पण काही काही मुली इतक्या खानदानी राहताना, इतक्या गरीब गरिबाच्या जरी राहिल्या ना त्या खूप खानदानी राहत्या. गरीब आहे, गरीबच खानदा गरीबच असं वागतं तसं काही नाही, खानदानी मुलगीच असं वागती, सगळं काही गोष्टी सहन करून घेते ती. नाही तर काही काही गरिबांना पण लय ऊत आहे. असं नका समजू तुम्ही ती गरिबाची. काही गरीब तुम्ही काही काही गरिबांना हातात धरून पहा तुम्ही कसे आहे. काही काही गरीब कुठं कुठं फिरून येते, जागेवर उभे राहते आणखीन. असं नका समजू का ती गरिबाची मुलगी तुम्ही करून आणली आणि तुम्ही तिला कसं छळवणार. काही बी कुसपटं काढायचे. आणि माझे व्हिडिओ कोण बंद करतं आहे मी पाहते ना, म्हणे तिचे व्हिडिओच बंद करते. का बरं बंद करते माझे व्हिडिओ? मी काय कोणाची बांधेल आहे का? कोणाचं नाव घेतलं का मी? तर जी सा सुनाला छळवत असेल तिचंच नाव घेते मी, तिलाच लागायला पाहिजे ते. जी सुनाला छळवत राहत असेल तिला एवढं छळवत राहत्या का सुनाला? आपल्या मुलासाठीच आलेली ना ती, आपणच करून आणली ना, आपणच तिच्या दारात गेलो होतो ना चार वेळा भीक मागायला. ती बळच थोडी पळून थोडी आली तुमच्या घरामध्ये. जे पळून येते त्यांचे असेच कुत्रे हाल खाते. ते चांगलं तुमचं नाव कमवून जाते, पण जे का नाव कमवायला यायला राहतं त्याला तुम्ही नीट सांभाळा ना. त्याला कशासाठी तुम्ही त्रास देताय एवढा? आपलीच सून आणि आपली सून ती आपलीच मुलगी ती आपलीच समजायची ना. काय फरक पडतो आहे? बोकंडी बांधून नेणार आहे का आपण? सगळं खालीच राहणार आहे ना. पण एक जे चांगलं वागतं ना त्याला कधी बी क खऱ्याला कधी कानच राहते. जे चांगलं वागतं त्यालाच त्रास राहतो, जे चांगलं वागत नाही ना त्याच्या पुढं पुढं करते पाहिजे. तर माझं म्हणणं एवढंच आहे, जे चांगलं वागत नाही ना त्याला तुम्ही लात मारा, पण जे चांगलं वागतं आहे त्याला तुम्ही का असा त्रास देताय? कशासाठी? त्या दोन घास खाण्यासाठी आणि त्या चिरगुटासाठी? का तुझे आईबाप काय करते नाही, तुझे आईबाप काय करते नाही, त्यांच्याजवळ काय आहे त्यांच्याजवळ काय आहे? अरे त्यांच्याजवळ काही नाही, पण त्यांच्याजवळ माणुसकी आहे. त्यांच्याजवळ ते बिचारे दोन टायमाचं कमावत्या खात्या, त्यांच्याजवळ माणुसकी नाही करू शकत ते दुसऱ्याला काही, पण माणुसकी तर देऊ शकते ना. ज्यांच्याजवळ आहे ते कसे वरबाया करीत्या मग ते गोड लागतं लोकांना. ते वाटलं तर मग झाकून ठेवत्या वरबाया केलेल्या, आणखी गोड होत्या त्यांच्या संग, आणखी चोंबड्यावानी बोलायला जाते, आणखी गोड गोड बोलाते. त्यांना असं वाटतं खरंच वरबाया करत्या काय, जाते तिकडं खाजवायला की गोड गोड बोलात्या. आणि जिकडं गरीब आहे तिकडं गरिबाचं उघडं करते. घ्या निर्णय याच्यावरच चांगल्या सासांनी घ्या आणि सुनांनी घ्या, नका त्रास देऊ गरिबाच्या लेकरांना. रामकृष्ण हरी.